तुळजापूर रोडवरील कचरा डेपोस भीषण आग लागली असून या आगीमुळे शहरात धूर आणि दुर्गंधी पसरली आहे.
तुळजापूर रस्त्यावरील महापालिकेच्या कचरा डेपोला आग लागल्यानं या परिसरात आगीचं आणि धुराचं लोळ सर्वत्र पसरलं आहे. धुरामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. तुळजापूर रस्त्यावर चोपन्न एकरामध्ये महापालिकेचा कचरा डेपो आहे. त्या ठिकाणी शहरातील संकलित केलेला कचरा टाकला जातो. शुक्रवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास या डेपोला अचानक आग लागली. बघता बघता आग सर्वत्र पसरली. त्या ठिकाणी तैनात असलेल्या अग्निशामक दलानं आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाऱ्यामुळं आग पसरत गेली. त्यानंतर आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या गाड्या बोलावून घेण्यात आल्या. सुमारे पंचवीस एकरात आग पसरली असून सर्वत्र आगीचं आणि धुराचं लोळ दिसत आहे. अग्निशामक दलाच्या सहा टँकरद्वारे पाण्याचा मारा करण्यात येत असल्याचं अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांनी सांगितलं.
वाऱ्यामुळे आग जी आहे ती पसरत आहे आणि आग मोठ्या प्रमाणात आहे, सर्व गाड्या पाठवून द्या. त्याचबरोबर आम्ही भवानीपेठ, सावरकर मैदान, रविवारपेठ आणि होटगी रोड केंद्राची गाडी घेऊन या ठिकाणी आला असता पाहिलं की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आग या ठिकाणी लागलेलं होतं त्याच्यामध्ये आणि वारं देखील खूप प्रचंड प्रमाणे वाहत होतं. त्याच्यामुळे ते आगीचा वणवा जो आहे तो पसरत लांबपर्यंत त्या ठिकाणी गेलेला होता. त्याच्यामध्ये तरी आपल्या जवळपास रात्री पस्तीस गाड्या आपण पाणी मारलेलं आहे आणि ते सकाळी वीस जवळपास आता गाड्या आपण त्या ठिकाणी फवारलेल्या आहे. आपण आता सध्या हे प्रिकॉशन घेत आहोत की बाबा जी आग आहे ती नियंत्रणात राहून ती इतरत्र पसरणार नाही किंवा इतर ढिगाऱ्यांना कचऱ्यांना काय पेटणार नाही किंवा धोका पोहोचणार नाही, यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि जी आग आहे ती त्या आगीवर देखील आपण आता जवळपास आपल्याकडे पाच फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत, त्या सहाय्याने आपण आता पाण्याची फवारणी करत आहोत त्याच्यामध्ये आणि आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये.
आगीची व्याप्ती फार मोठी असल्यानं ती आटोक्यात आणण्याचं मोठं आव्हान आहे. उपलब्ध सहा टँकरद्वारे पाण्याचा मारा करूनही आग आटोक्यात येण्याची शक्यता कमी असल्याचं सूत्रांनी सांगितलं. कचरा डेपोला आग लागल्याची माहिती मिळताच महापालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार व अन्य अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट घेऊन पाहणी केली. तीस मे दोन हजार बावीसमध्ये याच दिवशी उन्हाळ्यात कचरा डेपोला आग लागली होती. या आगीच्या धुराचं लोळ निम्म्या शहरावर पसरलं होतं. त्याचा नागरिकांना त्रास सुरू झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आपत्ती व्यवस्थापन विभागाची यंत्रणा आग विझवण्यासाठी पाठवली होती, परंतु मार्चमध्ये लागलेली आग पावसाळ्यापर्यंत विझली नव्हती. आताही आगीची व्याप्ती पाहता पावसाळ्यापर्यंत आग विझण्याची शक्यता कमी असल्याचं केदार आवटे यांनी सांगितलं.